हा आहे शिंगाडा. याला वॉटर चेस्ट नट असंही म्हणतात. हिवाळ्याच्या दिवसामध्ये काही ठराविक काळापुरताच हा शिंगाडा विकत मिळतो. भाजी मंडईमध्ये जर तुम्ही गेलात आणि या पद्धतीचं फळ दिसलं तर तुम्ही नक्कीच घेऊन खा. हे कच्चं खाल्ल्या जातं किंवा शिजून खाल्ल्या जातं, पण सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये हे शिजूनच खातात. याच्या पिठापासून आपण उपवासाचे अनेक प्रकार बनवतो. हे फळ जे असतं ते विकत घेताना एक काळजी घ्यायची, दाब देऊन बघा, कडक असेल तरच घ्या, मऊ असेल तर घेऊ नका, ते आतमधून खराब असतं. ही एक प्रकारची वनस्पती आहे आणि हे पाण्यावरती येणारं फळ आहे. सुरुवातीला हे 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावं लागतं, कारण याच्यावरती शेवाळ साचलेलं असतं. त्यामुळे स्वच्छ धुवून कुकरच्या डब्यामध्ये टाकून थोडंसं मीठ व पाणी टाकायचं. मंद आचेवरती 3 शिट्ट्या करून घ्या आणि चांगलं शिजल्यानंतर कट करून त्याची साल काढायची व हे खायला घ्यायचे. तर या पद्धतीनं शिंगाडा जर बाजारामध्ये भेटला तर नक्कीच घ्या आणि खाऊन बघा.